माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पाच सहा सात आठ या मराठवाड्याचा दौरा करत आहेत आणि नांदेडला साहेब सहा तारखेला पण आहे आणि सात तारखेला पण आहे नांदेडच्या एका भागात सहा तारखेला आहे एका भागात सात तारखेला आहे आणि हा दौरा प्रामुख्यानं शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी की सरकारने जे पॅकेज जाहीर केलं अतिवृष्टीच्या नंतर त्या पॅकेजचं काय झालं खरं तर हे पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांशी दगाबाजी म्हणून आम्ही या कार्यक्रमाला दगाबाजर अशा पद्धतीनं एक टॅगलाईन दिलेली कारण सरकार शेतकऱ्याशी दगाबाजी करत आहे सांगितलं हेक्टरी साडे अठरा हजार रुपये देऊ मोठ्या मुश्किलीनं काही ठिकाणी साडेसात साडेआठ हजार आले काही लोकांना तर हजार दोन हजारपणे आले बागायती ज्याचं क्षेत्र आहे त्याला अजून एक रुपये आलेला नाही फळबागा जे आहे त्यांनाही काही आलेलं नाही ज्याच्या जमिनी खडून गेल्या वाहून गेल्या त्यालासुद्धा काही आलेलं नाही पीक विम्याचा तर काही प्रश्नच नाही पण सरकारने सांगितलं पीक विमा मिळेल रब्बीसाठी मिळेल आता रब्बी कधी सुरू होती जरा सांगा रब्बी तर सुरू झालेलं आहे रब्बीच्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या असताना अजूनही रब्बीचा जर रुपया मिळत नाही तर मला असं वाटतं सरकार शेतकऱ्यांशी दगाबाजी करतं आहे आणि मग या अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने जाहीर केलेलं पॅकेज हे फसवं आहे दगाबाजी करणारं आहे आता हे आम्ही आहे आणि म्हणून हे खरं काय खोटं काय शेतकऱ्याशी संवाद साधून आम्ही करू शेतकऱ्यांनाच विचारू ज्या शेतकऱ्यांना भेटला असेल तर त्याचं सरकारचं स्वागत करू आम्ही पण भेटलं नसेल तर सरकारने शेतकऱ्यांशी दगाबाजी करू नये शेतकऱ्यांची फसवणूक करू नये ही भूमिका आमची शिवसेनेची राहील म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा पूर्ण मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यामध्ये परवापासून सुरू होणार परवीण दरेकर यांनी मला असं वाटतं मुंबईत बसून टीका टिपणी करण्यापेक्षा आम्ही आता इथं आलेलो हे पारावर आलो आम्ही इथले पहाडी गावचे इथं पिकनिक आहे का इथं पिकनिक आहे का काय इथं पर्यटन स्थळ आहे इथं जनतेसाठी संवाद शेतकऱ्यांसाठी संवाद साधायला आम्ही येतो टीका करणाऱ्यांनी करत राहा मला असं वाटतं त्याचं उत्तर देण्याची गरज नाही फक्त सरकारने पॅकेज दिलं की नाही दिलं याचं उत्तर प्रवीणजीने दिलं असेल तर बरं झालं असतं भावनकुळे असं म्हणाले की तुमचे जे एकतीस खासदार निवडून आले ते मग ते ओट चोरीमधून आले का ते पण जाहीर करावं ठाकरे परिषद घेऊन सांगा चुकीच्या निवडून आले ओट चोरीचा प्रकार लोकसभेनंतर मोठ्या प्रमाणावर झालेला आहे लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत या महाराष्ट्रात पासष्ट लाख मतदार वाढलेले आहे आणि ते सगळं मतदान यांना पडलेलं आहे आम्हाला जे मतदान लोकसभेला पडलं तेच मतदान विधानसभेला पडलं जे वाढलं मतदान हे जे विधान लोकसभा ते विधानसभेच्या काळात हे मतदान म्हणजे वोट चोरीचा प्रकार होता त्यामुळं लोकसभेला जे मतदान पडलं आणि विधानसभेला जे मतदान पडलं याच्यात फरक गिरीश तुम्ही जे म्हणतायत की म्हणजे दुभार मतदाराचे नाव तुम्ही जे उद्धव साहेब जे घेतात तर उद्धव साहेब मग मा मालेगाव मागाव मुस्लिम जे मतदार मतदारसंघात तिथले नाव का घेत नाहीत असा प्रश्न मला असं वाटतं याला मुस्लिम आणि हिंदू याला वाद देण्याची गरज नाही मुद्द्यावर मूळ मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे मूळ मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे की दुबार मतदार जो जिथला असेल तुम्ही मालेगावचाही काढा का ना आणखी कुठला तुम्ही भिवंडीचा तोही तो काढा ना त्यातलंही काढा आम्ही कोणत्याही शहरातलं स्पेसिफिक आम्ही म्हणत नाही आमच्याकडे लोकांच्या तक्रारी येतात त्या आम्ही सगळ्या जनतेसमोर मांडतो असं कुठे आहे का की दुबार मतदान हिंदूंचा असू द्यावं आणि मुसलमानाचं नसो किंवा मुसलमानांचा असू द्यावा हिंदूंचं ना असो कोण म्हटलं का दुबार मतदार कोणाचंही असो याला जातीवादाचं रूप देण्याची गरज नाही यांच्या धंदेच आहे जातीवाद देणं मूळ आलं ना प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही त्याच्यात जात धर्मानत बसायचा आणि म्हणून तुम्ही सुस्पष्टपणे दुबार मतदार तिबार मतदार आहे हे काढा हे काढण्याची भूमिका घ्या बाकी कशाला भूमिका राज ठाकरे असं म्हणत आहेत हे भैया न जिहाद जिहा दिसतो जिहाद दिसतो ओट जिहाद दिसतो कसला जिहाद याच्यामध्ये राज ठाकरे तुमची भूमिका घेत होते ते आज फार छान वाटत होतं आता राज ठाकरे बोलतात आता ओढची यादी झाले का ते आता ओट जिहादी झाले ते आपण भारतीय जनता पार्टीच्या भूमिका ह्या कुठेही सातत्यानं बदलत असतात वोट चोरीच्या बाबतीत भारतीय जनता पार्टीचं अनुराग ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतली होती ती कोठी का सांगावं संजय गायकवाड बोलल बोलले खोट का सांगाव परवा राजसाहेब साहेब बोल रे बोलले की जे मतदान कल्याणच्या एका मतदारसंघात आहे ते नरिमन पोडे मलबार हिलच्या मतदारसंघात खोटे का सांगावं त्याचे खुलासे करा ना बाकी कशाला हिंदू मुसलमान भिवंडी मालेगाव आणि मुंबई करत बसतात गिरीश महाजन यांनी सुद्धा टीका केली ते म्हणले की मुख्यमंत्री असताना घरात बसून पाहणी केली आता सुद्धा घरात बसून पाहणी करावी आता गिरीश महाजनाचे अवकाद आहे का उद्धव साहेबांवर टीका करायची गिरीश महाजनाच्या एका सपोर्ट करणाऱ्या माजी नगरसेवकानं भारतीय जनता पार्टीच्याच एका आमदाराला मारण्याची सुपारी दिली नाशिकची जरा तुम्हाला मी बातमी देतो आहे की गिरीश महाजनाचा समर्थन करणारा एक माजी नगरसेवक नाशिकचा यांनी भारतीय जनता पार्टीचेच एक आमदार मला दोघांचे नाव माहिती आहे मी सांगत नाही ते तुम्ही शोधा या दोघा यांची सुपारी गिरीश महाजन ज्याचं समर्थन करतात अशा एका माजी नगरसेवकांनी दिली याची माहिती राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना आहेत मला असं वाटतं गिरीश महाजने आधी याचा तपास करावा कोण हा नगरसेवक यांनी का ही सुपार दिली होती त्याच्यावर कारवाई करावी आणि नंतर आमच्यावर टीका करावी सरोदे यांची तीन महिन्यासाठी रद्द करण्यात आली सार्वजनिक राज्यपाल विधानसभा यावर जे बोलले त्या मला असं वाटतं हा निकाल नाही लागलेला एक कोणती तरी आपला जो आपली जी काउन्सिल आहे बार काउन्सिल याची कोणती समिती होती यांनी हा निकाल दिला आहे मला असं वाटतं यांनी निकाल देऊन काही होणार नाही राज्यपालावर टीका नये का राज्यपाल छत्रपती शिवरायांचा अवमान करतात राज्यपालांनी बारा खा आमदार निवडायचा निकालाला विलंब केला तर बोलू नये राज्यपालांना राज्य, राज्य विधानसभा अध्यक्ष सुप्रीम कोर्टाचा ऐकत नाही म्हणून बोलू नये का बोलले असे मागे जनता उभार संजय दोन दिवसापुढे दौरा जिल्ह्यात दौऱ्या त्यांनी गुवाहाटीचा किस्सा सांगितला उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर गुवाटीला तीन दिवस जेवण होते ते इमारतून उडी खाण्याच्या तयारीत सुद्धा होते असं सुद्धा सांगितलं आणि याला दुजोरा दिलाय बालन कल्याण करण्याची माझं मनस्थिती नव्हती म्हणे मी डिस्टर्ब होतो नुँ नुँ। मला असं वाटत होतं की मी जनतेसोबत हे करतो धोका दे देतो मला असं वाटतं आपल्या मनाचं आत्म्याचं आवाज थोडा का होत नाही तेव्हाच त्यांना ऐकू आला पण तो शेवटी गद्दारी तर केली ना बालाजी कल्याण असो की संजय शिर सर शेवटी गद्दारच आहे ते लोक ज्या शिवसेनेनं बालाजी कल्याणकर याची क्षमता आम्ही दुसरा शब्द उच्चारत काय आहे बालाजी कल्याणकरांना स्वतः माहिती तसं असताना शिवसेनेमुळं ते आमदार झाले आणि मला वाटतं असं झाल्यानंतर त्या माणसाचा आत्मा त्याला सांगतच असेल की आपण चूक करतोय असंच त्यांना वाटलं असावं म्हणून ते संजय शिरसाट किंवा बालाजी कल्याणकर बोलले असावे